गणपती बाप्पा बोल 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 बजरंग बली की.
ज्याचं नाव आहे, आपण पाहतोय कोण आहे वरती, त्याचं कोणाचा जीव गेला, कोण वाहून गेला. तर जाताना
कॅमेरामॅन Roshan Mhatre सोबत अमर गायकवाड, रिपोर्टमॅन.
शंभर के Subscriber target.
आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. डेली ब्लॉग बनवण्याची सिरीज चालू केली कालपासून. गुढी गुरुपौर्णिमेच्या दिवशीचं औचित्य साधून डेली ब्लॉग करायचं मान्य केलं आहे, पण जमल तेवढं करू, कारण की कामाचा लोड पण आहे, कामाला पण जायचं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. पण ते त्यातलं ॲडजस्ट करून टाईम जो भेटेल त्यातनं ब्लॉग भेटतील बघायला. भले ते शॉर्ट असू दे, आठ मिनटाचा असू दे, दहा मिनटाचा असू दे, तोपर्यंत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण आता मला यायचं पोलीस स्टेशनला, कारण की मला निघलं आहे काम पोलीस स्टेशनमध्ये. थोडासा टेन्शन भरं वातावरण चालू आहे, आठवडाभर काम चालू आहे. पण तो काम आता तिथं जाऊन बघू काय आहे, कारण की जसपर्यंत हातात येत नाही ना तसपर्यंत चैन नाही पडणार मला पण, कारण त्यामुळे माझी काम भरपूर अटकली होती. सो आता पोलीस स्टेशनचा दौरा आहे, थोड्याच वेळात जातो पोलीस स्टेशनला आणि जी माझी कामं आहेत पेंडिंग. की पावसाळा जर खूप भरपूर आहे, दिवसभर पाऊस पडतो चालू. पाऊस बघा, पावसामुळे मला जरा कंटाळा आहे, त्याचा विषय नाही. तर मोबाईल ठेवतो आणि ब्लॉग एन्जॉय करा.
Two thousand years later.
वाजले तरी अजून कोणच नाही.
राहुल भाई का टायमिंगचं ऐक नाही,
काय चालू आहे?
दीपक सांगेल काय सांगायचं.
टायमिंग चारचा आहे, साडेचार साडेसहा वाजलेत, अजून एक तास बाकी आहे चार वाजायला येतील पोरं सगळे.
वाजले किती आता?
साडेसहा साडेसहा
आता एक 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 येत चाललेलं आहे.
अजून एक तास बाकी काय चार वाजायला
एक तास बाकी आहे चार वाजायला येतील थोड्या वेळात. रस्त्यात आहे, पाऊस पडतोय ना म्हणून थांबली.
हो, पूर आलाय, अटकलेत पोरं.
भजी नाही, पूल पडलाय, पूलच पडलाय, अचानक ग्राउंडचा पूल पडलाय, पोरं ना
पूल पडलाय, अचानक ग्राउंडचा पूल पडलाय.
पोरं पलीकडे आहेत.
अटकले, पोरं पुलाच्या तिकडे आहेत, येतील थोड्या उशिरात आणि टाइमात येतील पोरं, एक तास बाकी झाले.
आणि अक्षय आता तो किती लांब राहतो, तो तो दिसतच नाही तो.
सावंतवाडीला.
हा अक्षय हा
फक्त गाडी दिसते.
हा, तो त्याला लय लांबून यायला लागतो, त्याला लय लांबून यायला लागतो.
अरे मागच्या भालाला पूर आला, पूर आला ना त्याच्या.
हा
बघा ते रूम उघडा, बघा तो काय करतोय नक्की. नक्की काय
नको नको नको.
तो आला का? तो कुठेतरी गेलता ना.
आला
दोन हजार बावीस चा सल्ला का
काय एवढं लपतोय छत्रीमध्ये?
तो दाखवत नाही त्याला,
आपल्याला रद्द केला का?
रद्द आहे आता, बरखास्त आहे, उतरतो तो आता.
नाही नाही, त्याला आता सीडीला घ्यायचंय.
सिरियल नाही, टोल मारणार तो याने.
बेस आहे बेस बेस आहे बेस.
सीडी विडी नाही भाई. कोणाला?
तो टोल मारणार, टोल मारणार
वरचा आहे तो, वरचा आहे.
नाही ना
तो.
नाही नाही,
तो आता उतरतोय.
आता वरती आहे तो.
मग चार चार एक की अक्षयच्या वरती तो.
अक्षय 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 दादाच्या वरती आणि त्याच्यावर तो याला घेणार आहे.
अच्छा
कोणाला?
अरे याला मला काय माहितीये का, तो हंडी फोडायला त्याला भेटले यो यो असा सोडलेला.
तो मागच्या वर्षी
अरे त्याला याला मी हंडीच फोडणार.
हंडीच मारली काय?
नाही नाही, चार एक पक्के जाते या फेरीला.
जय जवान वाल्यांना टफ द्यायचं.
आठ तर का नऊ तर बस
सात.
किती?
वाढवा.
आता जिम लावलं ना पोरांनी दोन मिनिटात थोडी
पायसे दाखव, पायसे दाखव.
चालते.
यो पायसे.
नाही रे, अजून आता झाला एक महिना. मॅगी थोडी आहे दोन मिनिटात व्हायला, तीन चार महिने लागतील. होतील पुढच्या ब्लॉग मध्ये दिसल. टी शर्ट काढूनच बसतो इथं.
हंडीपर्यंत बॉडी अशी दाखवणार.
असे ऍप बोल ना, असे डायरेक्ट ऍप दिसतील.
हा, अंडीपर्यंत.
टी शर्ट टाईट होईल. ही टी शर्ट घालेल पुढच्या ब्लॉग मध्ये. फरक बघा. अरे
मग याचं काय करता?
आम्हा आमचा रोन जातो तर आम्हाला दरवाजे मोठे करायला लागतील. जायलाच नाही. आई पण त्याने हा आडवा जातो.
असं असा घुसायला लागेल.
केस कापताना कशी कापत?
वेदांत त्यांना तर गल्लीत तोडायला लागेल. वेदांत पण जातो ना, गल्लीत
असं का?
बाबा वेदांना गल्ली वाढवायला लागल.
तोडायला लागेल.
कुठली?
मुंबई डायरेक्ट एन एस एम मधली जिम.
ए, नाही नाही. ओमकार ओमकारला काय
टायमिंग पण डेंजर आहे. लोक येतात तेव्हा येऊ जातो, दहा अकराला जातो.
ए ओमकारला कधी काय करायला लागलं का ते गल्लीतले शेड काढायला लागतील. आईचे तेवढे वाढतले काय विश्वास नाही.
तो पोलीस भरती पण आली.
हो ना.
टायमिंग बघा कोचचा सात वाजता, सहा पंचेचाळीस,
हो अरे हा ऐकून घेत
सात वाजता आले, चारचा टायमिंग.
सहा पंचेचाळीस, चारचा टाइम.
हो, तुम्हाला टायमिंग आहे की नाही?
त्यात पण कपडे बघ काय घालून आलाय.
ड्युटी करून आले ते.
जेव्हा आम्ही येतो तो आमचा टाइम.
अरे पण कपडे बघ काय घालून आलाय तो.
अच्छा,
कोच आता जीन्सवर आल्यावर का
सोय झाली आमच्याकडं फुल टाईट वाली.
ए यार झालंय.
अबू काय
काय नाही भाई, नाश्ता झाले.
हे कावा
घ्या ना, काय लागतं द्या.
जेव्हा आला समोरची सोय झाली आणि इकडे आता अंडी बिंडी बांधायला मस्त
नाही मला अरे घे, अरे नको लाजू,
हळद आणि कुंकू,
मंगलाष्टक बोला इथं झाला.
अरे नको लाजू.
ते हळद आणि कुंकू घे.
समोर आहे ना त्याचा. ए आला दे, आला दे.
मजबूत आहेत रे.
माणिकलाल लेव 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 लेव.
लेलो माणिकलाल काले काय थांब धर ना मला काढायचं.
आम्हाला
ए बाबा इकडं आणि इकडं भाई बाहेर
आयफोन आहे, आयफोन आहे, येईल उजड.
कालो का कुठं येतं पण नको. तयार चालले आमची अंडे. मुश्किल नाही अंडे भेटले का?
भरपूर मुश्किलने भेटले म्हणजे.
तो दर समोरच नाही.
कोणाकडेच नव्हता तो, सगळ्यांकडे होता, पोपटीवाला होता.
कुठनं काढले? पोपटी वाल्याचे उचलून आणले तुम्ही.
एवढा मोठा करून काय करू?
इथे भेटला असता रिसला तो. अरे नाही, रिसला तो हे ना, अरे कारखाना आहे डायरेक्ट.
हा कामाची तर. हा
कोच आला कोच.
ए कोच आला आमचा कोच बघा, सगळ्यात लेट कोचचा कौतुक टाळ्या वाजा.
कोच आले. टाळिया हो, नवीन टाकून घे कवर.
तयारी आमची. अंडी लागणार कशी पण वरती चढणार कोणी? तुम्हाला चढायला लागेल.
चढणार ना Roshan Mhatre भाई, पहिल्यापासून त्यांच्यात साहस कुठून कुठून भरलेलं आहे.
हो नाही
Roshan Mhatre म्हटलं की साहस, कबड्डी, साहसी खेळ.
अशी केलं आता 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 डेरे आली.
हा आता कबड्डी सोडली. हा डेअरिंग ते ठीक आहे.
येतेच प्रत्येकाला, प्रत्येकालाच येते तरी.
बस वजन उचल ना
ए माझ्या आधीपासूनच आहे का शक काय करतोय?
बाई, खाली बेसला डायरेक्ट आपण.
कोण
खाली आहे ना?
मी
ए थोडीच आहे.
कडक आहे रे.
हा कडक आहे, कडक आहे त्या.
डबल आहे.
अजून जेवण झालं नाहीये, जेवल्यावर अजून कडक होईल.
फुल तयार झाली इथं मजबूत वाली.
ते आंब्याचं आहे का?
तिची रशी आली आमची. काय कंटाळे आला ले.
पाच तर लावणार आहे आता.
एकावर एक हांडी टी शर्ट आमची. आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही.
या वर्षी काहीतरी अलग अलग
यावर्षी काहीतरी आलं कसा पाहिजे, पोरांची फरमाईश आली आमच्याकडे, काहीतरी वेगळी पाहिजे.
होणार होणार, शंभर टक्के होणार लवकरच.
कलरफुल
कलरफुल का पहिली होती ती आपली रंगीबिरंगी तिरंगा.
रंगीबेरंगी
थ्री फोर पण मागवायचे आहेत.
जय जवान पथकाचा टी शर्ट.
कुठला बाबाला?
हा आमचा फरक सल्लागार आमच्या दोन वर्ष आधीचा, याला औरंगाबाद वरनं मागवला आम्ही. हा मध्य प्रदेशवरनं आलाय माणिकलाल. हा तेजस गुडसे कॉलेजवरनं आलाय, जॉब वरनं आलाय,
हा कर्नाटक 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 गौतमी पाटील कर्नाटक.
जॉब वरनं आलाय तो.
ते आदिवासी हेअर ऑइलचे ओनर आहेत.
वेळात वेळात वेळ काढून.
काय रे भाऊ?
ते आमचे राजेश तांडेल क्रिकेट खेळतात तिकडे
ते राजेश तांडेल, ते बघा, ते आहेत ना, ते ते दिवसा जिम करतात चांभारलेला.
पानशील गावचे राजेश तांडेल.
हा,
बाकी आमचे सगळे बाळ गोपाळ जमले.
ते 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 ते
हे कर्जत तालुका.
हा
ते मी नाही त्यातले आणि कडी लावा आतली ते दोघे.
हा भाऊ मग रेडी आमचा. मग इथे पताका लावायला जातोय आमचा भाऊ. माझ्याकडे चालले.
हा थांब ना, तो दुसरीकडे लावतो इकडे.
ए इकडे जरा बीज तो भिजतच नाहीये.
कुठं आहे माप दाखव. हे बब्बूला झाडावर चढवलं
भाऊ मग जड लागतंय का
आणि त्या झाडावर आम्ही बांधणार आहेत आणि याला चढवणार आहेत बब्बूला.
नाही नाही अजिबात नाही.
कोणाला?
त्या झाडावर बब्बू चढणार आहे त्या झाडावर.
बब्बू चढतील का?
दरवर्षी तोच चढतो.
कारण नाही पकड ना.
गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा, गोकुळ नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार, कंसा माराया देवाने घेतला
हा
घेतला अवतार
अवतार. गोविंदा रे गोपाळा,
राजा ढोलक्यान ढोलक्यान
गोपाला
पाळा
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गो
याचा वारा आला. दे
यशोदेच्या तान्या बाळा,
कान्या बाळा यशोदेच्या कान्या बाळा.
तुमच्या घरात नाही पाणी गागर होतानी रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
गागर गोविंदा
आला
रसायनीच्या पोरांचा हा गोविंदा कुणाचा, रसायनीच्या पोरांचा,
ए
रसायनी
रसायनीचे चिल्ले पिल्ले नाचाया आले, रसायनीचे चिल्ले पिल्ले नाचाया आले.
बुवा पुढे बुवा. नाचो रे
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
भाऊ फुगे राहतील का तोपर्यंत?
बॅनर लावायचा का मोबाईल?
याला का याला का झाला
लावलाय ना कॅमेरा फिरला. एवढं
कस्टमर झाले त्यांचे वरती तरी डायरेक्ट.
बोल घुमा.
अरे याचा जाणार नाही, याचा वरती जाणार नाही, मुश्किल आहे.
अरे ऐसा किधर रे?
याचा नाही वरती जाणार. हा जरा अवघड प्लेअर दिसतोय मला.
ह्याचा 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 ह्याचा
ए थांब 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 अमर
अमर जाणार.
अरे ही बांधून घेतो म्हणतो. हे बास
अनुभवी प्लेअर आहे.
एक्सपिरियन्स प्लेअर बोलतात ना, एक्सपिरियन्स प्लेअर बघा, हा एक्सपिरियन्स याला
फेक. हा बघ घे कासरावड कासरावड.
झाला काखन.
खूप असा अनुभव, अनुभवाची शिदोरी यांच्यामध्ये खूप भरलेली आहे.
खूप असा अनुभव
आणि हे अरे भाऊ चढल का नीट? भाऊ
भाऊ असती
पावसाळे पत्र्यान भिजले असतील ना रे, डबल वेट राहील.
त्याला चढव डायरेक्ट वरती फांदीवर.
अर
जातोय.
शिरी कशी?
अरे ते शिडीवरती टांगल त्या फांदीला पण
अरे पण गॅरंटी नसेल तिची चांगली.
नाही गॅरंटी. चालेल.
काय का
<laughs> काय काय जबरदस्त माणूस राजेश तांडे, मॅन फ्रॉम पानशील.
राजेश तांडेल ना बराच काय काय गुंता सोडवतो,
तिकडे चढलेले आहेत,
हा झाडावर चढण्याचं काम चालू आहे.
त्यांची धुकधुक वाढलेली आहे.
पण त्या बराच काय काय सोडतो तो.
जबरदस्त आमचे कोच प्रशिक्षक
काय फक्त भांडण ना राजेश तांडेल बोललो.
बबू कुठे? बबू
हा भाई हा आहे आहे.
कशासाठी केला होता अट्ट हास Roshan Mhatre Vlog.
तू इथं पाहिजे मला. अरे मग तुला येऊ माहिती ना माझला.
जबरदस्त शंभर के सबस्क्रायबरचा
मग तो बांधलेला तोच बांधला होता.
अरे इथं बांधून नाही होणार आपल्याला, तिकडे ठेवून करायचंय.
स्वप्न असलेला Roshan Mhatre.
धावला म्हणलं रे चल आपण बांधू.
किती झाले आता सबस्क्रायबर? सबस्क्रायबर किती झाले?
या मग बांधे.
दोनशे झाले, दोन हजार झाले.
दोन हजार
वा वा. दोन केकचा दोन केचा नक्कीच आम्ही दहा केकचा केक जोरात कापणार.
कॉंग्रॅच्युलेशन.
सबस्क्रायबर झाल्यानंतर मी स्वतः कापणार, टेन्शन नको घेऊ तू. सेलिब्रेशन मोठा होणार. सध्या मात्र इथं परिस्थिती बिकट झाली आहे. मधला कुठलं मधला कुठे आहे?
ए तो तो चार तो व्हाईट फुगे तो
मग ठीक आहे, चला Roshan Mhatre vloggers, म्हणजे जिथे कुठे जाईल तिथे रोशन म्हात्रे व्हिडिओ नक्कीच काढायला घेतो.
ते परत ते परत उतरले वाटतं, म्हणजे परत उतरले.
हा तिथे प्रयत्नांची पराकाष्ठा चालू आहे, कारण झाड पावसाळ्यामधलं नारळाचं झाड आहे आणि कोकण म्हणलं की नारळ आणि नारळ म्हणलं की कोकण.
दग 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 का आपण मग कोकणामध्ये येतो ना.
हा आपण कोकणामध्ये जाऊ आणि तो झाड एवढा ओला झालाय ना, त्याचे सिमटम्स लक्षणं पाहून आपण सांगू शकतो की त्याला चिकटपणा जास्त आहे. आणि कुठलेही आम्ही सगळ्यात पहिले जेव्हा पण एखाद्या गोष्टी हा कार्यक्रम असो खेळ असो, आम्ही सेफ्टीचे प्रिकॉशन सगळ्यात पहिले प्रायोरिटीने इम्पॉर्टन्स देतो.
आता माणूस चेंज झाला पण तिथं.
आणि सेफ्टीच्या दृष्टीने बघितलं तर ते खूप कठीण असं काम आहे, कठीण असं आव्हान आहे. ज्याचं नाव आहे, आपण पाहतोय कोण आहे वरती त्याचं. आता परत बोलतो तो डायलॉग. फोन आला बाईला, फोन आला, फोन उचल पहिले. बघ. ए, व्यवस्थित रे भाई, नाही पडली तर परत दोन वेळा चढू आपण, पण लोड नको घेऊ.
बोला मी. हा येतो येतो आपल्या हॉस्पिटलला एक दबाव का अच्छा मेरे को जाना पडेगा.
तर पाच मिनिटं बघता आपण पाहतोय. त्याचं नाव काय रे?
नकुळ
आपण पाहतोय खूप कठीण असं आव्हानाला सामोरं जातोय नकुल.
नकुल.
चिकट असा नारळाचं झाड आणि त्याला रशीचा दुसरा टोक बांधणे खूप साहस आहे. आणि आमचा साई ग्रुपचा बाळ गोविंदा त्या खाली त्याला गायडन्स करायला, मार्गदर्शन करायला, ज्यांच्यामुळे आम्ही
कॅमेरामॅन सोबत अरशी माझ्या सोबत
प्रयत्न
रोशन माझ्यासोबत कॅमेरामॅन अमर गायकवाड, रोशन लॉग्स, टार्गेट शंभर के सबस्क्रायबर्स.
नाही नाही एबीपी माझा.
हा टार्गेट शंभर के सबस्क्रायबर्स Roshan Mhatre vloggers. जिथे कुठे जाणार तिथे नक्कीच लॉग निघणार. रोशन म्हात्रे पुन्हा दहीहंडीमध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका, दहीहंडीमध्ये तिसरा थराला आणि विदाऊट सीडी हाफ स्कॉट घेऊन त्याच्या वरनं जो चौथा गोविंदा जातो तर त्या गोविंदाचं नाव असेल तर रोशन म्हात्रे. हाफ स्कॉट देऊन आपल्याहून जास्त वजनाच्या माणसाला वरती खांद्यावर घेऊन त्याच्यावरती अजून दोन एक्के घेणे हे खरंच साहस आहे, यश. आणि हे रोशन म्हात्रे नक्कीच करतो. सगळे त्याच्यात टॅलेंट आहेत, मल्टी टॅलेंटेड मुलगा आहे रोशन म्हात्रे.
यावर्षी नाही.
लॉग्स करतो, कॉमेंट्री करतो, लग्न असू दे, फोटोशूट असू देत, सगळ्यांचे फोटोशूट करतो, व्हिडिओग्राफी करतो, एडिटिंग करतो, आपला बॅनर जो बनवलाय बॅनर पण करतो. म्हणजे ग्राफिक्सचं सुद्धा नॉलेज आहे, क्रिकेटचं सुद्धा नॉलेज आहे, बातम्यांचं सुद्धा नॉलेज आहे, कबड्डीचं सुद्धा नॉलेज आहे. नक्कीच रोशन म्हात्रे समालोचन सुद्धा व्यवस्थित करत. रसायनातलं एक जबरदस्त मल्टी टॅलेंटेड रोशन म्हात्रे, कबड्डीतला दुनियेतला राजा माणूस, मैत्रीतला राजा माणूस आणि आमचा भावासारखा मित्र रोशन म्हात्रे. शंभर के सबस्क्रायबर टार्गेट नक्कीच असणार आहे. लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा रोशन म्हात्रेला.
कमेंट करायला विसरू नका. कमेंट नाही करत हो, कमेंट नाही करत तुम्ही.
कमेंट करायला तर कमेंट करा, मी करतो नेहमी, माझी कमेंट असते.
तुमची बघितले, तुमची बघितली, तुमची बघितली.
भावांनो कमेंट करा भावाला.
आपण तिथे आतर्डीचा लडकी चालू आहे, त्या लडकीमध्ये कोण जिंकेल तुम्हाला वाटतंय?
ते जिंकणार मात्र गोविंदाच, कारण की त्याच्यासाठी आत्ताच्या प्रिकॉशन्स सुद्धा आपण विचार केला तर अजूनपर्यंत एकही गोविंदा आमचा आतापर्यंत जखमी झालेला नाही आहे. हे खरं तर देवाने आणि नशिबाने दिलेले आम्हाला साथ आहे. आणि यशाच्या शिखरावर जसं चढतो तसा तो आज नारळाच्या झाडावर चढलेला आहे.
हा, आणि बाबा नारळ नारळ झालेला का विचारा, रेडी आपल्याला पाणी प्यायला होईल.
हेच कष्ट चालू आहेत आमच्या गोविंदाचे. पाणी पाणी सगळा एवढा पाऊस पडतोय, तुम्ही सुद्धा पावसाळ्याचे दिवस आहेत, भरपूर प्रमाणात पाऊस सगळीकडे चालू आहेत. खूप मोठ्या बातम्या ऐकता आपण, कोणाचा जीव गेला, कोण वाहून गेला. तर जाताना जरा जा, मजा करा, एन्जॉयमेंट करा, पण काळजी सुद्धा घ्या की घरी कोणतरी आपल्या आई वडील वाट बघतायत. आपल्या एका एका निर्णयामुळे, चुकीच्या निर्णयामुळे खूप मोठा किस्सा होण्याचे चान्सेस आहेत, तरी काळजी घ्या. Roshan Mhatre Vloggers या चॅनलमधून मी तुम्हाला हा संदेश देऊ इच्छितो. धन्यवाद.
कॅमेरामॅन Roshan Mhatre सोबत अमर गायकवाड, रिपोर्टमॅन आणि एबीपी माझा.
शंभर के सबस्क्रायबर टार्गेट. <laughs>
चला
चला, राजेश तांडेल आलेला आहे तिथे. मानाची अंडी, आमची सरावाची अंडी आपण पाहतोय.
चप्पल काढ ना. नाही नाही.
राजेश तांडेल येत आहेत, त्याच्या समवेत आमचे जबरदस्त हुकुमी आणि भारदस्त पर्सनॅलिटी असलेले बाहुबली आमच्या संघाचे धनंजय दादा
हुकमी एक का
बाहुबली बाहुबली
शिंदे, भाऊ मामा मैदानात दाखल. मजबूत गोविंदा.
चला बॉल घ्या.
कॅमेरामॅन
कॅमेरामॅन Roshan Mhatre सोबत अमर गायकवाड जोडले गेले. शंभर के सबस्क्रायबर टार्गेट.
मराठी
टीव्ही नाईन.
नाही नाही, रासायनिक.
रसायलेली रसायलेली
नाही नाही, वादळ वारा, वादळ वारा न्यूज.
तुम्ही पाहताय माणिकलाल सुद्धा म्हणजे काही कमी नाही, सगळ्याहून कमी आहेत.
त्यांच्या कॉलनीचं नाव काय तिथल्या?
मध्य प्रदेशातून आला.
मध्य प्रदेशवरनं आलेले ते.
कुठले
त्याच्यानंतर
अरे तसं
ही ना कुठले ते अपार्टमेंट, अपार्टमेंटचं नाव काय आहे?
त्याच्या मागे निहार गुट्टेदार, अपूर्व हॉटेल, त्याच्यानंतर तेजस गुडसे, एक मोठी एक त्यांचं काहीतरी मोठी त्यांची रंगमंच मला काय सुलोचना नगरचे
सुलोचना नगर. सुलोचना नगर सोबत.
सुलोचना.
येऊ दे येऊ दे येऊ दे अगर
आबा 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 हे भाऊ तिकडे
कोणाचं नाव, पाच पांडवांचे नाव नकुल,
हे यो
मी इथं उभा राहतोय तो मग तो येतोय,
नाही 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 भाऊ भाऊ
पाच पांडवांचे नाव काय करे?
मग तो इकडे जातोय.
हा इकडे घे अरे ना या इकडे इकडे जाईल ना.
गाव कुठला?
हे हे पाहू तोडा लागते आपल्याला.
चला बांधून घे, बांधून घे.
सोलापूर. हे सोलापूरवरून आले माणूस.
इकडे घ्यायला लागेल.
एक औरंगाबाद, एक सोलापूर, एक रायगड.
कोण
घे चल.
हे रायगड, यांचा
ए
खाली होती का?
जिल्हा रायगड, यांचा जिल्हा रायगड, यांचा direct out of state Madhya Pradesh.
घे राजा, चल. अरे राजा
तिकडं
बांध ना
बान.
तिकडं
साबरमती.
पहिला तो यो बांध ना, पहिला यो बांध, ए यो बांध,
तिकडं चेन्नईचा माणूस आहे डायरेक्ट तो. चेन्नई आहे डायरेक्ट तो.
पहिले घेतो ना हे पण.
यो बांध, यो बांध पहिला. सोड, मी घालला
आता सोड तू सोड वरना सोड.
गणपती बाप्पा बोल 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 बोल, बजरंग बली की, गोपाल कृष्ण भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जागे वाले महाराज.